आजच्या ह्या पत्रकार परिषद निमित्त आपण आलात, त्यामुळं आपलं पहिलं स्वागत करतो. आजची ही पत्र पत्रकार परिषद fifty third district level science exhibition शिक्षण विभाग लातूर व क्राइस्ट इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या शाळेमध्ये दिनांक एकोणतीस व तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या होत आहे. ग्रामीण भागातील, स्पेशली आपल्या लातूर जिल्ह्यातील दहा तालुक्यातील जवळपास एकशे दहा प्रोजेक्ट आपल्या शाळेमध्ये उद्या अठ्ठावीस तारखेपासून, अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपासून आपल्या अकॅडमिक ब्लॉकमध्ये एक्झिबिट होणार आहेत. आणि सर्वात विशेष सांगायचं म्हणजे की आत्तापर्यंत जे सायन्स एक्झिबिशन झालेले आहेत, हे फक्त लातूर आणि निव्वळ लातूर ह्या ठिकाणीच होत होते. पण मी जवळपास मी व माझ्या शाळेचे प्राचार्य मॅडम यांनी शिक्षण अधिकाऱ्याला विनंती करून त्यांना विनंती केली की तुम्ही प्रत्येक वेळेस सायन्स एक्झिबिशन हे फक्त लातूर जिल्ह्यामध्येच प्रॉपर लातूरला घेता, ग्रामीण भागाला देखील कुठंतरी चान्स मिळाला पाहिजे. ग्रामीण भागामध्ये देखील लातूरपेक्षा चांगल्या शाळा आहेत हे देखील त्या विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे. म्हणून आम्ही विद विज्ञान जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन आपल्या शाळेमध्ये घेत आहोत. आणि हे घेत असताना प्रत्येक विद्यार्थ्याचं knowledge is a creativity and विद्यार्थी ज्यावेळेस त्यांच्यामध्ये क्रिटिकल थिंकिंग येते, ज्यावेळेस ते विचार करायला लागतात, त्यांचा वैज्ञानिक सायंटिफिक ॲटिट्यूड बदलतो. ह्या काही गोष्टी स्पेशली आपल्या क्राइस्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये त्या विद्यार्थ्यांना शिकायला मिळतील. आणि विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काही ना काही सुप्त गुण अडलेले असतात. विज्ञान प्रदर्श प्रदर्शनाच्या निमित्तानं, सायन्स एक्झिबिशनच्या निमित्तानं त्यांच्यामध्ये जो सायंटिफिक ॲटिट्यूड आहे तो ह्या ठिकाणी अहमदपूर तालुक्यामध्येच नव्हे तर लातूर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांनी ह्या सायन्स एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलं आहे, हे त्या विद्यार्थ्यांना दाखवता येईल, सांगता येईल. येणाऱ्या भविष्यात यापैकी काही विद्यार्थी सी व्ही रमन बनतील, डॉक्टर होमी भाभा बनतील. आपल्या भारत देशामध्ये बरेचसे सायंटिस्ट झालेले आहेत. आपण त्यांना अशा प्रकारचे चान्स देऊन आपण त्यांना घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. सहा सहावी ते आठवी विद्यार्थ्यांना सहावीपासून आठ बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना इथं पार्टिसिपेट करण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि हे विद्यार्थी तालुका स्तरावर जे सहावी ते आठवी, पहिला, दुसरा, तिसरा आलेला आहे आणि एक हँडिकॅप विद्यार्थी, म्हणजे सहावी ते आठवीचे एकूण एका जिल्ह्यामधले चार प्रोजेक्ट राहणार आहेत. नववी ते बारावी ह्याचे तीन प्रोजेक्ट राहणार आहेत. त्याच्यानंतर माध्यमिकला जे शिक शिक्षण शिकवतात विज्ञान स्पेशली आणि गणित, त्यांचा एक प्रोजेक्ट राहणार आहे. त्याच्यानंतर एक गटातून शिक्षकाचे गणित विज्ञान विषयाचे शैक्षणिक साहित्य व प्रयोगशाळा सहाय्यक परिचर यांचा एक प्रायोगिक साहित्य असे उपलब्ध राहणार आहे. म्हणजे जनरली एका तालुक्यातून जवळपास अकरा एक्झिबिट म्हणजे अकरा सायन्स प्रदर्शन या ठिकाणी होणार आहेत. विद्यार्थ्यांना, शिक्षकांना ॲक्च्युली राहण्याची व्यवस्था आम्ही एक दिवसाची केलेली आहे. दोन दिवसाचं सायन्स एक्झिबिशन आहे. जनरली लातूरमध्ये आम्ही असं ऑब्झर्वेशन केलं आहे की त्या विद्यार्थ्यांना इथे त्यांना राहायची व्यवस्था करत नाहीत, पण आम्ही दोन दिवसाचं जेवण, त्यांची राहायची व्यवस्था आणि बाकीचा जो काही खर्च आहे हा शाळा करत आहे. त्यामुळं अहमदपूरसाठी एक स्वाभिमानाची बाब आहे की अहमदपूरसारख्या तालुक्यामध्ये आज जिल्हास्तरीय सायन्स एक्झिबिशन ठेवलं आहे, तरी अहमदपूरसाठी एक खूप स्वाभिमानाची बाब आहे. आणि हे जिल्हा प्रदर्शनासाठी दिनांक एकोणतीस रोजी आपल्याला जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री राहुल कुमार मीना म्हणून उद्घाटक म्हणून येणार आहेत. त्यासोबतच माननीय श्री श्याम वखाडे, उपमुख्य कार्यकारी अधि अधिकारी जिल्हा परिषद लातूर, डॉक्टर मारुती सलगर डाएटचे प्राचार्य व डॉक्टर श्री दत्तात्रय मत मठपती शिक्षणाधिकारी माध्यमिक हे आपणाला लाभणार आहे. सोबतच नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजूरचे डॉक्टर ॲडव्होकेट स्वप्नील वत्ते यांना देखील आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि समारोपाचा जो कार्यक्रम आहे तो तीस तारखेला होणार आहे. त्या दिवशी आपल्याला समारोपाच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून माननीय श्रीमती तृप्ती अंधारे मॅडम, शिक्षणाधिकारी प्राथमिक विभाग, तसेच माननीय संजय क्षीरसागर उपशन उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद लातूर, बुरान हाशमी उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद लातूर, तसेच प्रमोद पवार उपशिक्षणाधिकारी प्राथमिक व रामलिंग काळे हे गट शिक्षणाधिकारी नवीन आलेले आहेत आपल्या अहमदपूरला अहमदपूरला पंचायत समिती अहमदपूर, हे उपस्थित राहणार आहेत. मी सर्वांचं येणाऱ्या आणि त्या ह्या ह्या व्यतिरिक्त आम्ही अहमदपूर व चाकूर तालुक्यामध्ये तसंच आपल्या ह्या पूर्ण सर्कलमध्ये प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना विनंती करून त्या विद्यार्थ्यांना हे सायन्स एक्झिबिशन बघण्यासाठी विनंती केलेली आहे. त्यामुळं उद्यापासून ह्या ठिकाणी एक शाळेचा म्हणण्यापेक्षा शाळेतील विद्यार्थ्याचा एक मोठा सण साजरा आम्ही ह्या ठिकाणी करणार आहोत. एवढं मला या प्रसंगी आपल्याला सांगायचं आहे. पुन्हा एकदा आपण आलात त्याबद्दल आपले धन्यवाद. Thank you.